दंडवत प्रणाम. महात्मा सतीश दादा गुरु भोजराज बाबाजी अमृते, श्री गोपालकृष्ण मंदिर तामसा या मार्गाचे अधिकारण दत्तात्रय प्रभूंच्या श्री चरणी दंडवत प्रणाम करतो. डोमेग्राम येथील दोन्ही अधिष्ठानास राजमठ चिन्नपापी आणि सिंहस्थळी या अधिष्ठानास विनम्र अभिवादन करतो. कैवल्यवासी गुरुमाता तपस्विनी भामाताईजी अमृते ताईंच्या अंतःकरणामध्ये आठवण करतो. आदरणीय श्रद्धेय मोठे बाबाजी जाधववाडी बाबांना दंडवत प्रणाम. आदरणीय विद्या गुरुवर्य ज्यांनी घडविले मडविले ज्ञानासी योग्य केले तडगाव निवासी बाबांना दंडवत प्रणाम. ज्यांनी पालन पोषण केले धर्मासी योग्य केले असे गुरुवर्य तामसा निवासी दादांनाही दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे ज्यांनी आपलं नुकतंच अनेक दिवसापासून आपल्याशी हितगुज करून ज्यांनी तुम्हाला नऊ प्रकरण अनेक वेळा स्मरणाचं तुम्हाला सांगितल्यास परमस्नेही ज्यांचं अविद्यक तामसा गाव आहे असे आदरणीय आमचे नाना महंत केसर बाबाजी कपाटे ह्या पदवीवरती विराजमान आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे आदरणीय श्रद्धेय आपल्या सर्वांना परिचित असलेले आदरणीय जी वामन मुनीजी अंकोळणेकर उर्फ मते अण्णा, त्यांना सर्व पंथामध्ये मते अण्णा म्हणून ओळखल्या जातं. वामन मुनी कोणी त्यांना ओळखत नाही. त्याचप्रमाणे आदरणीय आमच्या तपस्विनी गगन ताई, आमच्या सिंधू मावशी, आमच्या सादाबाई, सगळ्या तपस्विनी सर्व साधू संतांना मी दंडवत प्रणाम करतो. माझ्यासमोर बसलेल्या सर्व अच्युत गोत्रियांनाही मी दंडवत प्रणाम करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी मी या 10 दिवसामध्ये पाहतोय की या परमार्गाचं भजन पूजन करणारे अतिशय आवडीपूर्वक श्रद्धापूर्वक कोणी द्रव्याच्या माध्यमातून, कोणी शरीराच्या माध्यमातून, तर कोणी तणाच्या माध्यमातून आपण सेवा करत आहात. मी प्रत्येकाचे चेहरे बघितले, मी सगळ्यांचा भाव बघितला, मला प्रत्येकाकडे एक वेगळ्या प्रकारची आवड दिसू लागली. मला कोणी नाथोबासारखे सेवा करणारे भासले, कोणी कोतळोबासारखे मला भासले, कोणी बिचारे माऊली मला आबासासारखी भासली, कोणी बायसासारखे मला भासलेले आहेत. कोणी यजमान असतील ते सुद्धा आपापल्या परीने सेवा करून त्यांनी या 10 दिवसामध्ये नव्हे तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तोषवण्याचा प्रयत्न करत आहात आणि हीच खरी तुमच्या जीवनातली संपत्ती आहे. ठीक आहे ना? व्हिडिओ घे. जेव्हा मी आपल्याशी हितगुज करत होतो, आपल्याशी लीळा बोलत होतो, तर काही मला परिवार मग ते ग्रस्त यजमान असतील, बिचारा काही माऊली असतील, काही साध्वी असतील, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. आणि मग त्यांच्याकडे बघितलं की मला असं वाटलं की हे सुद्धा यांना ईश्वरीच्या ठिकाणी भजन घडलेलं आहे. डोळ्यामध्ये अश्रू कोणाच्या येत नाही, त्याला 12 वेशी अवताराच्या ठिकाणी भजन घडावं लागतं. मी काही स्थानवंदन करताना आमचे साधक पाहिले, परंतु त्याही मध्ये आमचे काही ग्रस्तनुयायी मी पाहिले. स्थानवंदन करताना ती रडत होती, काही स्थानाला चालली होती तरी त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. आणि हा सुद्धा गुण मला या ठिकाणी घेऊन जाण्यासारखा आहे. म्हणजे स्वामी सांगतात की पुरुषाच्या ठिकाणी जावं तर काहीतरी गुण त्यांचा घेऊन निघालं पाहिजे. म्हणजे समजला की हा जो परिवार जरी तुमच्या अंगावर वस्त्र नसेल, परंतु कमीत कमी निश्चित तुम्ही त्या योग्यतेचे आहात एवढं मात्र निश्चित आहे. मी कोणाची तळमळ बघितली, मी कोणाची धडपड बघितली, मी कोणाची सेवा बघितलेली आहे. तुम्ही त्या परमार्गातली सेवा करून या ठिकाणी बरोबर पोथीला येत होता आणि इथे आल्यानंतर तुम्ही तेवढ्याच आवडीने स्वयंपाकघरात जाऊन सेवा करत होता. हे सगळ्यांना घडली का? नाही. ज्याने पूर्वी संता महंतांची सेवा केली ना, त्यांना अशा वेळेस सुद्धा साधू संतांची परमार्गाची सेवा करण्याचा योग येतो. म्हणून तुम्हाला फार काही गोमट प्राप्त झालेलं आहे. तुम्ही फक्त इथे ठिकाणी स्मरण नाही केलं तर तुम्ही या ठिकाणी येऊन सेवा दास्यही केलेलं आहे. तुम्ही एका परमेश्वराच्या आज्ञेचं तुम्ही पालन सुद्धा केलेलं आहे. पण कुणाला ज्यांनी सेवा केली त्यांना बरं का, ज्यांनी नसुद्धा फक्त आले 10 दिवस स्मरणच केलं, कुठलं भांडं नाही घासलं, कुठली चपाती नाही भाजली, तर गोमटं होईल का? नाही होणार. परंतु तुम्ही सेवा करून जर ते स्मरण केलं, शास्त्रश्रवण केलं, तर तुम्हाला त्या गोष्टींचा डबल लाभ आहे. आणि निश्चितच तुम्ही त्या परमेश्वराच्या क्रियेला पात्र होणारे आहात. तुम्हाला कोणाला कमरेचा त्रास आहे, बसू वाटत नाही, तरी तुम्ही स्मरण केलं, तरी तुम्ही सेवा केली. आमच्या सुलभाताई गोडशेत नाशिकच्या, त्याबरोबर सगळ्यांना ठिकाणी घेऊन येत होत्या. स्वतः पाठीमागं थांबायच्या, कारण तिकडं बाकीचे गोंधळ होईल. त्या इथे ते पाठवून द्यायचे, पण स्वतः ठिकाणी थांबायचे, त्यांचा काही परिवार त्या ठिकाणी थांबायचा. कशामुळे झालं हे की आपण स्वतः नाही पण इतरांना ठिकाणी पुढं केलेलं आहे. आणि मी प्रत्येकाच्या ठिकाणी या गोष्टी बघितल्या, निश्चितच तुम्ही सगळेजण परमेश्वराला तोषवणारे आहात आणि प्रत्येकजण प्रत्येकाला परमेश्वराने प्रत्येकजण तोषवतो आहे, हो की नाही? आमचे अनंत मुनिदादा आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी जी धडपड दाखवली, जी तळमळ दाखवली, ती सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. आमचे दयाल मुनिदादा आहेत, बघा काय ते वय माणसाचं आहे, पण अंगामध्ये ऊर्जा कशी बघा, हो की नाही? त्यांच्याकडे पाहिल्यानंतर जीवनाचा आनंद कसा जगता यावा त्या माणसाकडे बघावा. कुठल्या चेहरे उदासीनता आहे का? विधीमध्ये हजर. आणि म्हणून अशा प्रकारे अनेक साधक या ठिकाणी अनुयायी मला बघायला भेटले, त्यांचा गुण निश्चित माझ्यामध्ये यावा. अशा विविध गुणांचा परिवार या ठिकाणी बघायला भेटला. निश्चितच त्यांचा काहीतरी गुण, कोणाचा स्मरणाचा गुण, कोणाच्या डोळ्यातल्या अश्रूचा गुण, कोणाच्या सेवेचा गुण, कोणाच्या दास्याचा गुण माझ्यापर्यंत उतरावा. निश्चित तो गुण मी या ठिकाणाहून घेऊन जाणार आहे. तत्पूर्वी आपण आता आमच्या स्वामींनी सांगितलं, आपण ज्यांच्या ठायाला जावं त्यांचं काहीतरी गुणानुमोदन केलं पाहिजे. ती काही स्तुती आहे का? नाही, ते गुणानुमोदन आहे, हो की नाही? जेव्हा तुम्ही अन्नासारखा माणूस आज जेव्हा ते कर्मराठीमध्ये होते, तुम्हाला माहिती आहे कसे होते ते, परंतु ही माणसं नम्र कशी झाली? ज्ञानाने झाली, सेवेने झाली, हो की नाही? ज्यांच्या हाताखाली अनेक काम करणारे ते या ठिकाणी थांबून परमार्गाची सेवा करतायत. हा सुद्धा गुण तुम्हाला घेऊन जाता आला पाहिजे. अरे त्या माणसाकडे एवढी मोठी संपत्ती करून त्याग केला, आपल्याकडे काहीच नाहीये. हा सुद्धा गुण तुम्हाला इथून घेऊन जाता आला पाहिजे. मग अन्नाच काय अनेक असे काही अनुयायी असतील, आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर अशा प्रकारचं गुण निश्चित आपण त्यांचा घेतला पाहिजे आणि आपली वाटचाल आपण मात्र पुढे केली पाहिजे. आज खांडे महानवमी आपण हिंसेची एक लीळा या ठिकाणी पाहणार आहोत. दुसरा व्हिडिओ घेता. दंडवत हो हिंसा निमित्ते बीजे करणे. चरित्र आहे जालन्याचं. हिवरळी म्हणजे जालना. त्याला हिवरळी असं का बरं म्हटलं? त्या ठिकाणी भरपूर हिवरळ असावी म्हणून त्याला हिवरळी म्हटलेलं आहे. आजचं जालना, या जालना या ठिकाणी स्वामी आहेत. हिंसा निमित्ताने स्वामी गावाच्या बाहेर विजय करतायत. उलट आपण आज उलट करतो. ज्या दिवशी आपण स्थानाजवळ थांबायला पाहिजे होतं, ज्या दिवशी आपण गावात जायला नव्हतं पाहिजे होतं, ज्या दिवशी आपण गावाकडे जायला नव्हतं पाहिजे होतं, अशा दिवशी आपण प्रवास सुरू करतो. उलट आज तुम्ही स्थानाजवळ थांबलं पाहिजे. उलट आज तुम्ही कुठे बाहेर नाही गेलं पाहिजे. प्रायश्चित झालं म्हणजे काही सगळं काही झालेलं नसतं, लक्षामध्ये ठेवा. आणि म्हणून होता नव्हता अर्थ तो आपण जाणला पाहिजे. आज काय चालू आहे गावामध्ये? हिंसा चालू आहे. आणि तुम्ही कुठे फिरताय? प्रवास करताय. आता ज्यांनी प्रवासाला सुरुवात केली ते काही डायरेक्ट घरी उपाशी जाणार आहेत का? खातील पितील. कोणी नाशिकला गेलं, कोणी जळगावला गेलं, कोणी चाळीसगावला गेलं, कोणी भडगावला गेलं, कोणी मुंबईला गेलं, कोणी पुण्याला गेलं. आता एवढे जे काही जाणारे आहेत हे सगळे अविधीने ग्रासणारे आहेत. यांच्याकडून फार मोठा अविधी झाला. काय अविधी झाला? अनिष्ट अविधी हिंसा. काल आपण सूत्र पाहिलं ना, देवाने जे निश्चित केलं ते आपण करायचं नाही. स्वामींनी तुम्हाला काय सांगितलेलं आहे की हिंसा ज्या ठिकाणी वर्तते त्या ठिकाणी साधकाने राहूच नाही, तुम्ही सुद्धा राहू नये. जर तुम्ही म्हणसाल आम्ही स्थानवंदन करायला गेलो, त्याच्यामध्ये बसत नाही, तुम्हाला काय आजच दिवस निघाला का स्थानवंदन करण्याचा? एक यजमान माझ्याकडे आले, पत्नी म्हणू लागली थांबू, तो म्हटला गडबड करू लागला. ते नाही नाही बाबा, आम्ही स्थान तर करत चाललो. म्हटलं स्थान जरी करत चालले तर आज जागोजागी हिंसा होते आहे. उलट स्वामी गावाच्या बाहेर गेले आणि तुम्ही गावामध्ये प्रवेश करताय. आजच्या दिवशी देवता तुम्हाला प्रचंड विघ्न करणार, कारण की देवतेने आज परमेश्वराला आज्ञा मागून घेतलेली असते की बाबा तुमच्या भक्तांना सांगा, तुमच्या अनुयांना सांगा, आज आम्ही गावामध्ये जाणार आहोत आणि घरोघरी 2 पायाची 4 पायाची हिंसा होणार आहे. जर का ते गावात थांबले तर त्यांना आम्ही विघ्न करणार. चरित्र माहिती तुम्हाला सगळ्यांना, तरी काबर चुका करता मग?
नाही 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 नाही, मला तुम्हाला काय सांगायचं आहे की आज दिवस कोणता आहे. तुम्हाला कोणी जा म्हटलं हा भाग नाहीये, पण तुम्ही चरित्र ऐकताय ना, हो की नाही? त्यांनी त्यांच्याकडे केला, परंतु आज खऱ्या अर्थानं हिंसा गावामध्ये होते आहे. अहो उलट तुम्हाला आनंद वाटायला पाहिजे की लोक दसऱ्यासाठी स्थानाकडे जातात. उद्या अनायसा दसरा आला, कोण काय म्हणतं याला किंमत नाही. शास्त्र प्रतीती आत्मप्रतीती महत्वाची असते आणि यथार्थ प्रतीती म्हणजे गुरु प्रतीती. आज दिवस कोणता आहे?
नवमी.
नवमीचा. मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की नाही की तुम्ही उद्या दिवस बाहेर पडायचं नाही.
नाही.
तुम्हाला मी प्रमाण दिलं होतं, बरोबर आहे की नाही? पण कोणाचं वाक्य आमच्यामध्ये प्रमाण नसतं, शास्त्र आमच्यामध्ये प्रमाण असतं. हिंसा निमित्ती बीजे करणे, जर देव हिंसेच्या निमित्ताने जर गावातून बाहेर जातात तर आपण सामान्य जीव आहोत. आपण गावाबाहेर गेलं पाहिजे का? मला अनेकांनी प्रश्न केला, त्याचं मी उत्तर देतो आहे. मला अनेकांनी हा प्रश्न उठवला, आम्हाला यांनी हे सांगितलं, आम्हाला त्यांनी ते सांगितलं. मी म्हटलं कोण सांगते याला किंमत नाही, माझ्या देवाने काय सांगितलं ते तुम्हाला मी पोथीमध्ये सांगेल. मी पण म्हटलंच ते यांना जा म्हणून, परंतु निमित्त दोष मला लागणार नाही का? हो की नाही? आणि जाऊन तुम्ही काय मोठा तीर मारणार होते आज घरी? सांगा.
आज विजनाचा दिवस आहे.
आज विजनाचा दिवस आहे ना, तुमचे काही मुलं बाळ रडत नव्हते, एवढ्या दिवस राहिल्या, काही लगेच त्यांना काही लगेच काही एवढी घाई पडली होती का? परंतु आपल्यातलं अज्ञान अजून गेलेलं नाही, यावरून या गोष्टी मात्र सिद्ध होतात. फक्त आपण काय केलं, 9 दिवस गेलो, स्मरण केलं, ऐकली म्हणून ऐकली पोथी, तिथं सगळं सोडून दिलं. असं चालेल का? नाही. उलट आजच्या दिवशी आपण गावामध्ये जायचं नाही, कारण आज तिकडे हिंसा होते आहे. जर का तुम्ही त्या अविधीमध्ये सापडलात, याला दोष कोण?
आपणच.
आपणच आहोत. मी तुम्हाला चरित्राचं प्रमाण देऊन बोलतोय की कोणी काय सांगितलं याला नाही, की आपल्याला ईश्वराने काय सांगितलं, हो की नाही? भटोबासांना काय सांगितलं होतं, एक घास खालू ठेवा, एक हातामध्ये ठेवा. ते म्हटले मी घास खाली नाही ठेवणार, मी हातामध्येच ठेवेल. ते म्हटले का? मी देवानं सांगितलेलं ऐकणार. मग कोणाचं ऐकायचंय? हा, म्हणून शास्त्र चांगल्या गोष्टी अवगत करा. तर झाली चूक, परंतु इथून पुढे जरी या दिवशी मात्र आपण जागा सोडायची नाही, या दिवशी मात्र आपण स्थानवंदन करण्याच्या भानगडीमध्ये पडायचं नाही. उलट स्थानाजवळ निघून जा पहिल्या रात्री, दिवसभर तिथे जाऊन तुम्ही स्मरण करा. हो की नाही?
का बाबा, अमरावतीला जातो आपण देव कराले, तर मग ते गावातूनच तर जावं लागते.
कोणी सांगितलं जायला?
प्रसाद जोड करायसाठी.
प्रसाद जोड करण्याचा भाग वेगळा आहे, तो गावातल्या गावात आहे ना. तुम्ही इथून दुसऱ्या गावात प्रवेश नाही केला पाहिजे.
मार्गामध्ये हा दुसऱ्या गावात.
तिथे प्रसाद जोड करायला जाता तो भाग वेगळा, गावातल्या गावात जाता तो भाग वेगळा, परंतु गाव सोडून लंबा प्रवास नाही करायचा. आता कोणी म्हटलं आज मी नवरात्रामध्ये डोमेग्रामला जातो, चाललो तर खरी स्थानवंदन करायला. अरे हो, पण अविधी काय होणार तुम्हाला? रस्त्याने पाणी पिणार, रस्त्याने भोजन करणार, होणार की नाही? आणि हा अविधी आपल्याकडून घडतो. म्हणून मार्गात कुठे देवपूजा वंदन करायला गावात असेल तर जा, परंतु आजच्या दिवशी प्रवास मात्र कधीही करायचा नाही. नवमीच्या दिवशी तर प्रवास अजिबातच करायचा नाहीये. हा मुद्दा पाठीमागे सुद्धा मी सांगितला होता आणि तुम्ही आता माझ्या समोर आहात म्हणून सुद्धा तुम्हाला मी हा मुद्दा या ठिकाणी प्रमाण देऊन मी तुम्हाला सांगतो आहे. पुणतांब्याचा प्रसंग आहे. स्वामी त्या ठिकाणी गेले आणि म्हटले काही माहिती आहे का? म्हटले नाही. म्हटले महात्म्यांनी ग्रामवार्ता देशवार्ता परिसून असावे. अहो म्हटले या गावामध्ये ठाकूराची हिंसा झाली, ठाकूर मारल्या गेला आणि तुम्हाला एवढं माहिती नाही? स्वामींनी त्या स्थानाचा त्याग केला. केला की नाही? जर देव ज्या ठिकाणी हिंसा झाली त्या ठिकाणी थांबत नव्हते तर आपण खांडे महानवमीच्या दिवशी गावात थांबायचं नाही. आलं लक्षामध्ये? म्हणून तुम्हाला मी चरित्र प्रमाण देऊन या ठिकाणी बोलतो. कट कर बेटा. एको दिस गोसावी आसे पश्चात प्रहरी उपहूड झाला. एक दिवस स्वामींना पश्चात प्रहरी म्हणजे सकाळी, उपहूड झाला म्हणजे स्वामी उठले. सर्वज्ञे म्हणितले आजी आजी गावा बाहेरी बीजे की जेल. व्हिडिओ घे. स्वामी सांगतात की बाई आज आपल्याला गावाबाहेर जावं लागणार आहे. कोण सांगतायत? हा, बाईसे म्हणतले ते का बाबा, बाईसा म्हणतात बाबा आज गावाच्या बाहेर का बरं जायचं? सर्वज्ञ म्हणतले बाई आजी खांडे महानवमी. स्वामी बाईसांना सांगतात, बाई आपल्याला गावाच्या बाहेर जायचं, का जायचं? आज खांडे महानवमी. खांडे म्हणजे तलवार, आणि या तलवारीने प्राण्यांचा बळी दिला जातो. अहो आता प्रमाण कमी झालं, पण पूर्वीच्या काळामध्ये रेड्यांचा बळी दिला जायचा. आता बकरीवर आलं, आता कोंबडीवर आलं, आता शेळीवर आलं, परंतु त्या काळामध्ये रेड्यांचा बळी दिला जायचा. आणि असं नव्हतं, पाटाच्या पाट वाहत होते, एवढी प्रचंड हिंसा होत होती. आजही ती हिंसा आहेच. आता घरोघरी होत नाही का? परंपरा चालूच आहे त्या गोष्टींची, फक्त थोडा प्राण्यामध्ये बदल झाला, पण हिंसा मात्र होते आहे. सर्वज्ञ म्हणितले नगरामध्ये घरोघरी हिंसा वर्तेल.